डिस्टिलरी कंपनीचे मालक आणि congress पक्षाच्या राज्यसभेचे खासदार धीरज प्रसाद साहू यांच्या ओडिसामध्ये ठिकठिकाणांवर आयकर विभागाने गेल्या आठवड्यात छापे टाकले. त्यात जप्त करण्यात आलेल्या रोख रकमेचा आकडा संपता संपेना झाल्याने अशा भ्रष्ट नेत्यांच्या विरोधात जनतेसह भाजपा आक्रमक झाल्याचे दिसत आहे. सिन्नर शहरातही अशा भ्रष्ट नेत्यांच्या विरोधात महिलांनी जोडे मारो आंदोलन केले. काँग्रेसचे खासदार धीरज साहू यांची सध्या सामान्यांपासून ते राजकीय नेत्यांमध्ये चर्चा रंगली आहे. त्यांच्या ठिकाणाहून जप्त करण्यात आलेल्या रोख रकमेचा आकडा संपता संपेना झालाय. काँग्रेसचे राज्यसभा खासदार धीरज प्रसाद यांच्या घरातून आयकर विभागाने 351 कोटी रुपयांची रोकड जप्त करण्यात आली असून 500 आणि 200 रुपयांच्या नोटांचे अनेक बंडल घराच्या कानाकोपऱ्यात सापडले की आयकर विभागालाही धक्का बसला. ED, CBI आणि IT विभाग दरवर्षी देशाच्या कानाकोपऱ्यात अनेक छापे टाकतात, ज्यामध्ये कोट्यवधी रुपयांची बेहिशेबी रोकड जप्त केली जाते. डिस्टिलरी कंपनीचे मालक आणि congress पक्षाचे राज्यसभा खासदार धीरज प्रसाद साहू यांच्या ओडिसामध्ये ठिकाणांवर आयकर विभागाने गेल्या आठवड्यात छापे टाकले. मद्यविक्रीशी संबंधित व्यवसायात करचोरी होत असल्याच्या आशंकामुळे आयकर विभागाने कारवाई केली. कर चुकवेगिरीच्या आरोपाखाली दारू व्यवसायात गुंतलेल्या एका कंपनीच्या जागेवर विभागाने छापा टाकला, ज्यामध्ये डिस्टिलरी प्रायव्हेट लिमिटेड झारखंडमधील रांची आणि लोहरदगा व्यतिरिक्त ओडिसातील बालंगीर, संबलपूर, रायडीह भागात छापे टाकण्यात आले आहेत. अशा भ्रष्ट नेत्यांच्या विरोधात आता जनतेसह भाजपा कार्यकर्ते आक्रमक झाले असून मंगळवार दिनांक 12 डिसेंबर रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात खासदार धीरज प्रसाद यांच्या प्रतिमेला महिलांनी जोडे मारून निषेध व्यक्त केला. या प्रसंगी चंद्रकला सोनवणे, मीरा सानप, प्रियंका द्विवेदी, प्रिया लहामगे, साक्षी लहामगे, सुमन जोशी आदींसह महिला व पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह सचिन सोनवणे.
भारतातील राज्यसभेचे जे खासदार congress पक्षाचे आहेत त्यांनी जनतेने त्यांना अगदी विश्वासाने निवडून दिलं आणि त्यांनी त्या विश्वासाचा आघात केला, विश्वासघात केला. त्यांनी जी काळी संपत्ती जमा केलेली आहे ती आज शासनाने त्यांची काळी संपत्ती जमा करून घेतली आणि ती काळी संपत्ती त्यांची मोजता मोजता शासनाचे मशीनसुद्धा बंद पडले. एवढी काळी संपत्ती त्यांनी जनतेवर जे विश्वास जनतेने त्यांच्यावर दाखवलेला होता तो विश्वासघात करून अशा प्रकारे जी काळी संपत्ती जमा केली, त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नरमधून त्यांचा आजचा दिवस त्यांच्या विरोधामध्ये निषेध म्हणून पाळत आहे आणि त्यांचा धीरज साहू यांचा चप्पलने तोंड झोडून आमच्या महिला सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व सिन्नर तालुक्याचे मंडल अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा धीरज साहू या राज्यसभेतील खासदाराच्या विरोधात काळा दिवस म्हणून निषेध करत आहोत.
महाराष्ट्रामध्ये congress पक्ष हा इतका भ्रष्टाचारी होता आणि अजून पण आहे आणि हा भ्रष्टाचार कुठपर्यंत चालेल हे तर सांगताच येत नाही. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने या विधानसभा खासदाराचा धीरज साहू याचा जाहीर निषेध करतोय आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने. जय हिंद, जय महाराष्ट्र.